हे मोदक पहा, अगदी मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. हे मोदक बनवण्यासाठी मी रेशनच्या तांदळाचा वापर केलेला आहे, तरीसुद्धा छान मोदक तयार होतात. तर उकडीचे मोदक बनवण्याची अगदी सोपी आणि सहज पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी धनश्री आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सुरुवातीला मोदकांसाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी 1.5 वाटी खोवलेला नारळ आहे, 0.75 वाटी गूळ, 1 चमचा खसखस, वेलची पूड, जायफळ पूड आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स. कढईमध्ये 1 चमचा तूप घातलं. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये खसखस आणि लहान लहान तुकडे करून घेतलेले ड्रायफ्रूट्स म्हणजे सुकामेवा आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा नाही घातला तरीसुद्धा चालेल. यानंतर जो ओला नारळ खोवून घेतलेला आहे तो यामध्ये घालून थोडासा परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यानंतर यामध्ये 0.75 वाटी गूळ घालायचा आहे. 1.5 वाटी आपण खोवलेला नारळ घेतलेला आहे, त्यासाठी 0.75 वाटी गूळ बारीक चिरून घेतलाय, तो यामध्ये टाकला आणि 2 ते 3 मिनिटे पुन्हा हे छान परतून घेऊन गूळ वितळून घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घ्या म्हणजे तो पटकन वितळला जातो. आणि हे पहा, गूळ आपला वितळला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि जायफळ पूड मी टाकत आहे. गुळाचा पदार्थ आहे त्यामुळे इथे मी जायफळ पूड वापरलेली आहे. आणि पुन्हा थोडंसं परतून घेऊया आणि मोदकांसाठी लागणारं आपलं सारण इथे तयार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता उकड काढून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये 1 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध मी टाकत आहे. तुम्ही पूर्णपणे पाण्याचा देखील वापर करू शकता. दूध आणि पाणी थोडंसं गरम झालं की यामध्ये 1 चमचा तूप टाकलं. तुपामुळे उकड छान मऊ लुसलुशीत होते. आता या मिश्रणाला उकळी आली की यामध्ये तांदळाचं पीठ टाकूया. तर इथे मी 1.5 वाटी दूध आणि पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 1.5 वाटीच तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर हे प्रमाण योग्य आहे, यामुळे आपली उकड एकदम परफेक्ट बनते. आणि हे पटकन हलवून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आणि यावरती झाकण ठेवून ही उकड आपल्याला 10 ते 15 मिनिटे अशीच ठेवून द्यायची आहे. यानंतर ही उकड एका ताटामध्ये काढून घेतली. सुरुवातीला थोडीशी गरम असते, त्यामुळे स्मॅशरच्या मदतीने एकजीव करून घेत आहे. उकड थोडीशी थंड झाली की हाताला थोडंसं तूप लावून ही मी मळून घेत आहे. उकड आपण जेवढी मळून घेऊ तेवढी छान होते, पारी अजिबात चिरत नाही किंवा मोदक वळताना तुटत नाही. त्यामुळे सुरुवातीला उकड आपण चांगली मळून घेऊयात.
उकड जर कोरडी वाटत असेल तर तुम्ही पाण्याच्या हाताने देखील ही मळून घेऊ शकता. आणि हे पहा, उकड छान मळून घेतलेली आहे 4 ते 5 मिनिटे. एक गोळी घेऊन त्याची पारी व्यवस्थित तयार होते की नाही हे बघायचं आहे. आणि मी दाखवते त्याप्रमाणे अंगठ्याच्या मदतीने मोदकाची पारी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी मऊ लुसलुशीत अजिबात न चिरता आपली मोदकाची पारी बनली जाते. मधलं बोट आणि अंगठा याच्या मदतीने आपल्याला कळ्या पाडताना अशी चिमट मारून घ्यायची आहे आणि मोदकाला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडल्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा सारण भरून घ्यायचा आहे. मोदकाच्या सर्व कळ्या एका बाजूला झुकवत याचं तोंड आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. तर हे पहा, असं केल्यामुळे मोदकाच्या कळ्या अजिबात मोडत नाहीत आणि आपला इथे मोदक तयार आहे. सर्व मोदक मी याच पद्धतीने बनवून घेत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, रेशनच्या तांदळाची पिठी वापरून देखील अगदी सहज मोदक तयार होतात. तांदळाची पिठी नसेल तर रव्यापासून सुद्धा उकडीचे मोदक बनवता येतात. त्याची सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे, लिंक देते, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. कळ्या जर मोडल्या असतील तर हाताने थोड्याशा व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. आणि हे पहा, आपले सर्व मोदक इथे तयार आहेत. हे मोदक आपण उकडून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. चाळणीवरती एक कपडा ठेवून त्यावरती हे मोदक आपण उकडून घेऊयात. कपडा ठेवल्यामुळे मोदक चाळणीला चिकटत नाहीत. झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटे हे मोदक आपण उकडून घेऊयात. 1.5 वाटी तांदळाच्या पिठापासून 25 ते 30 मोदक सहज तयार होतात. याच पद्धतीने मी सर्व मोदक उकडून घेतलेले आहेत. आपण हे मोदक काढून घेऊयात. तर अगदी सहज सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला मोदकांची रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.